गजापूर गावाला मदत देणं हे त्यांनी घेतलेला निर्णय आहे. शासन ही त्याच्या बाबतीत दडपोड जी निरपराधांची झालेली आहे, ज्यांचा काही त्या विषयाशी संबंध नाही, यासाठी म्हणून मदत पुरवली, याच्या बाबतीत आमचा आक्षेप असायचं काही कारण नाही. पण त्याचबरोबर आमचा आक्षेप फक्त अतिक्रमणाला आहे, आमचा आक्षेप तिथं असणाऱ्या व्यवस्थेला आहे, आमचा आक्षेप गड किल्ल्यावर झालेल्या ही जी या ठिकाणी व्यवस्था आहे त्याच्या बाबतीत आहे. मदत त्यांनी कुठल्या हेतूनं पुरवली हे या ठिकाणी त्यांचा हेतू तपासणं गरजेचं आहे. आज इलेक्शन तोंडावर ठेवून किंवा त्यांना वोट बँक जपण्या जपण्याचं काम आहे, त्यांनी फक्त वोट बँक पॉलिटिक्स करण्याचं काम चालू ठेवलं आहे का? मग अशा दंगली ज्यावेळी विविध ठिकाणी होतात, जिथं इतर समाजांचं सुद्धा नुकसान त्या ठिकाणी होत असतं, त्यावेळी अशी मदत का पोचत नाही? प्रश्न एका झालेल्या हल्ल्याचा नाही आहे, प्रश्न प्रत्येक झालेल्या हल्ल्याचा आहे ज्याच्यामध्ये गोरगरिबाचं नुकसान. दंगलीला कुणीही स्वतःचा वारस नसतो, ती झालेली निष्पापांचा या ठिकाणी त्याचा बळी जात असतो. या दंगलींचं रूपांतर होत असताना हे जे आज औदार्य दाखवलं जातंय, हे औदार्य इतर वेळी कुठं गायब होतंय? आणि ते औदार्य जर इतर वेळी दाखवलं असतं तर मला ह्यात राजकीय वास आला नसता. पण आत्ता दिलेलं हे जे औदार्य आहे हे हेतू ठेवून दाखवलेलं प्रेम आहे असं मला वाटतं.
आता विधानसभेच्या अनुषंगाने एक सर्वे झाला, त्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळतील असा एक अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यानंतर.